नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बिडकीन येथे सीए कार्यालयाचा उद्घाटन पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न. पैठण तालुक्यातील बिडकीन निलजगाव रोड येथे दिनांक 3 नोव्हेंबर रोजी सीए कार्यालयाचा उद्घाटन सोहळा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. बिडकीन व परिसरात प्रथमच अन्सार शेख फाउंडर तथा सीईओ, सीए अफरोज शेख, सीईओ फाउंडर तथा डायरेक्टर यांच्या भव्य दिव्य सीए कार्यालयाचा उद्घाटन सोहळा थाटात पार पडला आहे. या प्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय चव्हाण, विकास जैन, मोहित त्रिवेदी, बशीर शेख, अरबाज शेख, जैद शेख, बिडकीन व परिसरातील सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी बिडकीन, पैठण.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.